नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आपण आता हे जे केशर आंब्याचं जे लोडिंग चालू आहे ते आर्मी रिटायर श्री संदीप कृष्णाजी कोल्हे साहेब हे आर्मी मेडिकल कोरमध्ये होते, AMC म्हणतात. तर ह्या कोरमध्ये आर्मीच्या ते रिटायर होऊन आता 2 वर्ष झालेले आहेत आणि त्यानंतर आता हे शेती उत्तम प्रकारे शेती करत आहेत. आता ह्या असताना मुक्काम पोस्ट लोणी हवेली, तालुका पारनेर, जिल्हा नगर हे पारनेर तालुक्यातील लोकेशन आहे. तर आता हे त्यांचं जे लोडिंग आहे ते आपण करत आहोत. आता यांची 2 वर्षाची रोपांचं लोडिंग चालू आहे. बघू शकतो आता आपली ही जी केशर आंब्याची डबल बाटाची 5 किलोच्या बॅगमधली जी रोपं आहेत ती 2.5-3 फुटाच्या वरती रोपं आहेत. आता ही घन पद्धतीनं आपण त्यांना लावण्याचं सजेशन दिलेलं आहे. 12 बाय 6वर एकरी 600 रोपांचं यांचं हे नियोजन आहे आणि त्यासाठी आपण ही रोपं लोडिंग करत आहोत. आता बघू शकतो ही अशी 12 बाय 6वर अशी रोपं लावून 1 ते 1.5 महिन्यामध्ये छाटणी केल्यानंतर आपल्याला याला बगलफांद्या येत असतात आणि त्यानंतर हे रिकटिंग केल्यानंतर ब्रांचेस वाढत असतात, तसंच खोड वाढत जातं आणि त्यानंतर येणाऱ्या सीझनला आपल्याला त्याला 2-2 4-4 आंबे आणि त्याच्या पुढच्या सीझनला आपल्याला 2-2 डझन आंबे म्हटले तरी घेता येत असतात. आता बघू शकतो आपण आता हे 2 दिवसापूर्वी करमाळ्यासाठी श्री गणगेसाहेब असतील, करमाळ्याचे सभापती आहेत. त्यानंतर आपण बऱ्याच ठिकाणी आता ह्यातली रोपं दिलेली आहेत. त्यानंतर आता काल जामखेड, नगर आणि आष्टी, बीड यासाठी सुद्धा ह्यातली रोपं दिलेली आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या नर्सरीमध्ये आपण सॉर्टिंग करून ही रोपं भरत असतो आणि अशा पद्धतीनं बघू शकतो आता आपण इथं आमच्या कामगार वर्ग की जे सॉर्टिंग करून भरलेली रोपं परत आपण पट्टा लावून ठेवत असतोय, जेणेकरून ती रोपं परत सेट करून विकता येत असतात. अशा पद्धतीची ही रोपं आहेत. बघू शकतो आपण पट्टा, हे अशा पद्धतीची रोपं आहेत. 5 kilo bag, 9-11 bag size, double बाट. किती झालीत रोपं
80.
टोटल? किती झाला?
380.
380. ओके, जवळजवळ 400 रोपं झालेली आहेत.
हाय हाय, अजून 100 भरला की रिकामच झाला.
हे अशा पद्धतीनं
किती मला झाला ते सांग, म्हणजे कपी लावायला बरोबर.
380.
380 झाला, 120 राहील.
हे बघू शकतो अशा पद्धतीची ही क्वालिटी रोपं. आता ही अशी बाजूला केलेली जी रोपं आहेत ते आता पट्टा लावायचं काम चालू आहे. बघू शकतो आपण अशा पद्धतीनं. आता शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन दिलं जातं आहे. नर्सरी शासन मान्यता आहे, अनुदानला बिल दिलं जातं आहे. कोणत्याही प्रकारची लागवड करायची असेल तरी संपर्क करू शकताय. आपल्याकडे सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची 1500हून अधिक व्हरायटीची विविध रोपं उपलब्ध आहेत. नर्सरी शासन मान्यता आहे. आता नर्सरी व्ह्यू बघू शकतोय. हे कोल्हे साहेबांचं जे लोडिंग चालू आहे लोणी हवेली, तालुका पारनेर, जिल्हा नगरसाठी, ते सुद्धा आता होत आलेलं आहे. यापूर्वी आपण संगमेश्वरसाठी 1-1 हजार सफेद चंदन, रक्तीचंदन आणि मोहगणीची आयशर गाडी लोडिंग केलेली आहे, ते सुद्धा आपण थोड्या वेळापूर्वी बघितलं. त्यानंतर आता हे नगरसाठीचं लोडिंग. आता साहेबांचा सकाळी कॉल आलेला, माहिती घेतली, त्यानंतर लगेच बुकिंग केलं. बुकिंग केल्यानंतर टोकन अमाऊंट घेतल्यानंतर आपण आज दुपारनंतर लोडिंगचं नियोजन घेतलं आहे. आज दिनांक 28 मे 2024 रोजी हे लोडिंग चालू आहे. आता उद्या दुपारपर्यंत 3-4 जास्तीत जास्त ह्या वेळेपर्यंत संध्याकाळच्या 5-5:30पर्यंत गाडी पोचत असते. शेतकऱ्यांना रोपं व्यवस्थित मिळतात, घरपोच रोपं. तरी शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. आणि कोणत्याही प्रकारची लागवड करायची असेल तरी दिलेल्या नंबरवर संपर्क करून माहिती घेऊ शकताय. नर्सरी व्हिजिटसाठी अपॉइंटमेंट घेऊन घ्यायचं आहे, जेणेकरून भेट होते, सविस्तर माहिती मिळते. बघू शकतोय अशा पद्धतीनं 400 क्वांटिटी झालेली आहे. तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.